Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
युवा ग्रामीण पत्रकार सघटनेच्या वतीने घरकुल धारकांना मोफत रेती मिळण्यासाठी एस डी ओ यांना दिले निवेदन. युवा ग्रामीण पत्रकार संघटना राळेगाव यांच्या वतीने दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीसला राळेगाव येथील एस डी ओ विशाल खत्री, तहसीलदार अमित भोईटे, गट विकास अधिकारी केशव पवार, पंचायत समिती राळेगाव यांना राळेगाव तालुक्यातील घरकुल धारकांना व विहीर बांधकाम धारकांना शासनाकडून मोफत रेती उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. शासन गोरगरीब जनतेला घरकुल देतात, परंतु रेती अभावी त्या गोरगरीब जनतेची घर बांधणी होत नाही. पंचायत समिती लेवलवर नोटिसा देण्यात येतात की इतक्या दिवसात घर पूर्ण करा, परंतु रेती नसल्यामुळे घर पूर्ण होऊ शकत नाही. शासन फक्त घोषणा करतात की घरकुल धारकांना मोफत रेती मिळणार, परंतु त्याची मात्र अंमलबजावणी करताना दिसत नाही. राळेगाव तालुक्यात वर्धा नदी लागून असल्याने तालुक्यामध्ये अनेक रेतीचे घाट आहेत, परंतु ते लिलाव न झाल्याने सर्व अडचणी निर्माण होताना दिसत आहेत. तरी सर्व रेती घाट लिलाव करण्यात यावे अशी जनता बोलताना दिसत आहे. राळेगाव तालुक्यातील सर्व घरकुल धारकांना व विहीर बांधकाम धारकांना लवकरात लवकर शासनाकडून मोफत रेती उपलब्ध करून देण्यात यावी यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघटना राळेगावच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष संजय कारवटकर, युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राळेगाव तालुका अध्यक्ष खुशाल वानखेडे, कार्याध्यक्ष उमेश कांबळे, सचिव शशीम कांबळे, उपाध्यक्ष लोकेश दिवे, संघटक गोपीचंद ढाले, कोषाध्यक्ष असलम पठाण, प्रसिद्धी प्रमुख अरविंद कोडापे, संजय सदस्य कैलास कोडापे, शंकर पंधरे, रजत चांदेकर, जगदीश गोबाडे, सूरज ढाले, जितेंद्र खोडे, बंडू भार सकरे, महादेव टेकाम, सूरज पत्रकार, सर्व पत्रकार हजर होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अ, नमस्कार साहेब, तुम्ही आता एस डी ओ साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला घरकुलाबद्दल अ, रेती पाहिजे म्हणून निवेदन दिलं, तर आता तुमची थोडीशी प्रतिक्रिया सांगा सर.
आज आम्ही युवा ग्रामीण पत्रकार संघटना रायगावच्या वतीने माननीय एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि बी डी ओ साहेबांना अ, संपूर्ण रायगाव तालुक्यातील घरकुल धारकांना रेतीसाठी निवेदन दिले.
रेती उपलब्ध करून
रायगाव तालुक्यात अ, जवळपास आठ ते नऊ हजार अ, घरकुलाचं उद्दिष्ट असून अम, उद्दिष्ट आहे, परंतु रेती अभावी त्या गोरगरीब अ, लोकांचे घरकुलं बांधकाम अजूनपर्यंत झालेलं नाही. शासनाकडून किंवा पंचायत समिती लेवलवरून त्या घरकुलधारकांना नोटिसा येतात की इतक्या दिवसात घरकुल बांधकाम पूर्ण करा, परंतु रेती नसल्यामुळे ते गोरगरीब अ, रेतीच्या अभावी घरकुलं बांधकाम होत नाही. दुसरी गोष्ट, प्रायव्हेट म्हणजे रेती तस्कराकडून रेती घेत असताना उच्या दरामध्ये रेती घ्यावी लागते, आठ हजार नऊ हजार, त्यामुळे ते घरकुल पूर्ण होत नाही. तरी आमची शासनाला अशी विनंती आहे, आमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघटना रायगावच्या वतीने अशी विनंती आहे शासनाला की गोरगरीब जनतेला घरकुल स- बांधण्यासाठी अ, कमीत कमी पाच ब्रास रेती उपलब्ध, मोफत रेती उपलब्ध करून देण्यात यावी अशी आमच्या संघटनेच्या वतीने विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.